नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, असा चहा प्या की आजारीच पडणार नाही. आज आपण सगळं एकच वाक्य खूप वेळा बोलतो. आजकाल खूप आजार वाढले आहेत. थोडा थंड वारा लागला की सर्दी, थोडा थकवा आला की अंगदुखी, हवामान बदललं की ताप आणि मग गोळ्या, औषधं, डॉक्टरांची फेरी. पण एक क्षण थांबा. आपल्या आजी पणजी कशा होत्या? त्या ना फार गोळ्या घेत ना दर आठवड्याला डॉक्टरांकडे जात. त्यांच्याकडे एकच शस्त्र होतं, घरातला साधा औषधी चहा. आज मी तुम्हाला असा चहा सांगणार आहे, तो जर रोज योग्य पद्धतीने घेतला तर आजार होण्याआधीच शरीर लढायला तयार राहतं. हा चहा म्हणजे जादू नाही, हा चहा म्हणजे शरीर मजबूत करण्याची सवय. आज आपण आजारी का पडतो? कारण आपलं शरीर आतून कमकुवत झालंय. झोप पूर्ण नाही, ताण खूप आहे, वेळेवर खाणं नाही आणि सर्वात महत्त्वाचं, आपली रोगप्रतिकारक शक्ती खूप खूप कमी झाली आहे. आजारी पडल्यावर औषध घेतो, पण आजारी पडूच नये यासाठी काय करतो? इथेच हा चहा काम करतो. हा चहा नेमका करतो काय? हा चहा शरीरातील थंडी काढतो, आतून उष्णता संतुलित ठेवतो, रक्त स्वच्छ करतो, विषाणू जंतूशी लढायची ताकद वाढवतो. म्हणजे काय, तर आजार होण्याआधीच मारतो. आता हा चहा नेमका कोणता? हा कुठला महागडा आयुर्वेदिक चहा नाही, हा आहे घरातला साधा पण प्रभावी औषधी चहा. हा चहा बनवायला लागतात आळं, तुळस, काळी मिरी, लवंग, हळद आणि थोडी दालचिनी. हे सगळं आपल्या स्वयंपाकघरात असतंच. फरक इतकाच की आपण वापरत नाही. प्रत्येक घटकाचं काम आहे. आलं शरीरातील थंडी घालवतो, घसा दुखणं, सर्दी, अंगदुखी यावर रामबाण. तुळस तुळस म्हणजे नैसर्गिक अँटीबायोटिक, व्हायरस आत येऊच देत नाही. काळी मिरी रक्त मिरी रक्तभिसरण सुधारते, शरीरात साचलेली कफ बाहेर काढते. लवंग लवंग घसा, छाती आणि फुफ्फुसासाठी फार उपयोगी. हळद हळद म्हणजे आतून जखमा भरून काढणारी शक्ती. दाह, सूज, इन्फेक्शन कमी करते. दालचिनी दालचिनी साखर, थकवा आणि कमजोरी कमी करते. हा सगळा एकत्र आला की शरीर मजबूत होतो. चहा कसा बनवायचा? एक कप पाणी घ्या, ते उकळायला ठेवा. त्याच्यामध्ये एक इंच आलं कुटून, पाच सहा तुळशीची पाने, चार पाच मिरी, एक लवंग, अर्धा चमचा हळद, चिमूटभर दालचिनी हे सगळं घालून पाच ते सात मिनटं मंद आचेवर उकळू द्या. नंतर गाळून घ्या. गॅस बंद केल्यावर थोडा गूळ किंवा मध घाला. बस, चहा तयार.
हा चहा कधी प्यायचा? हा चहा सकाळी रिकाम्या पोटी घेतला तर दिवसभर संरक्षण मिळतं किंवा संध्याकाळी पाच सहा वाजता घेतला तर थकवा आणि सर्दी टाळता येते. कोणासाठी हा चहा फार उपयोगी? वारंवार सर्दी खोकला होणाऱ्यांसाठी, पंचेचाळीस ते पंचावन्न वयोगटातील महिलांसाठी, थकवा, अंगदुखी, झोप न येणाऱ्यांसाठी, बदलत्या हवामानात आजारी पडणाऱ्यांसाठी. हा चहा औषध नाही, पण औषधांची गरज कमी करणारी सवय आहे. महत्त्वाची सूचना: आम्लपित्त असेल तर मिरी कमी घ्या. खूप उष्णता जाणवत असेल तर रोज नाही, एक दिवस करून घ्या. गर्भवती महिलांनी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. लक्षात ठेवा, आजारी पडल्यावर स्वतःची काळजी घेणं खूप सोपं असतं, पण आजारी पडू नये यासाठी सवय लावणं खूप कठीण असतं. हा चहा म्हणजे स्वतःवर रोज केलेली छोटी गुंतवणूक. आज एक कप चहा, उद्या एक आजार कमी. जर तुम्हाला हे उपयुक्त वाटलं तर हे फक्त ऐकून थांबवू नका, आजच करून बघा. औषधं आजार झाल्यावर घ्यावी लागतात, पण सवयी आजार होऊ देत नाहीत. हा चहा म्हणजे स्वतःची रोज घेतलेली छोटी काळजी. आज एक कप चहा, उद्या एक आजार कमी. जर ही माहिती आपल्याला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक लाईक आम्हाला खूप काही सांगून जातो आणि तुमची एक कमेंट आम्हाला असे व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देतो. नमस्कार.